सो आता आज निरोपाचा दिवस आहे आणि एकवीस तळणीचे मोदक आहेत. येवा पाणीपुरी खाऊ घेवा. सो हां, मग आता आपण काजू घ्यायला आलो ना.
हे बाराशेच आहे.
हे बाराशेचं आहे, हे अकराशेचं आणि हे
हां, आणि हे अकराशेच आहे. पण पाव पावचे पॅकेट नाही, अर्धाचे ते अर्धा करून देते.
ही मिसळ आहे, ही मिसळ आहे आणि हा कटवडा आहे.
ही मिसळ आहे, कटवडा आहे. आतमध्ये बघ किती मोठा आहे.
हाय हाय कोंबडं मिळता म्हणून ठेवलं. सो आता आज निरोपाचा दिवस आहे आणि एकवीस तळणीचे मोदक आहेत आणि भात, पापड, भाजी, भजी पण आहे ना.
हा.
अच्छा, सो आता चला जेवू घेवा.
Ganpati Bappa मोरया मोरया.
आता काय करायचं, ही अशी घालणार ना, ही साखळी, तर साखळी बोलतात.
मम्मी काय बोलली ग?
असे मला तीन घालायचे.
मम्मी काय बोलली?
ह्या एक घातली, ही दुसरी,
हे सगळे गुलाबी गुलाबी काय दिसत आहेत आज?
बोल.
ही तिसरी. ए माझं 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 घेऊ नको, घालणार असं असं ओढून घ्यायचं.
म्हणजे तुम्ही नाटक करत आहे?
मी नाटक करत होते
नाटक करत मगच वाटतं.
मी.
दादा.
हो, तेल लावलंयस केसांना?
नाही, ती भिजलीये.
येवा पाणीपुरी खाऊ घेवा.
एक रगडापुरी करा.
घरी
काय काय? हा, अख्खा पुरी वाला द्या.
घरी जाऊन गरम गरम पाणी पण पिवा, म्हणजे काय होणार नाही, बाधणार नाही त्या, है ना? काय नाही, खा तू, मजा कर. गरम पाणी पिवा, घरात जाऊन बोललोय, घरात जाऊन पिवा गरम पाणी,
गरम पाणी कुठं?
तिकडे
बाधणार नाही. हो हा, तो रोडलो गगन बॉर्ड आहेत ना, हे जातं तळ्यात, तळ्यात जातं आणि हे जातं फोंड्यात. हां, आणि हा ऑटो स्टँड आमचा. आता बोललो ना Market खाली झालं, आता सगळे आता आपल्या आपल्या घरात गेले. आता उद्या आपण थोडा वाज काहीतरी असतात Market थोडा भरलेला, परवा परवापासून तर पूर्ण बंद खाली.
शेवपुरी.
स्वतः आपण आलो इकडे कोंबडी रानामध्ये. इथे आपण Ganpati Bappa च्या पाया पडलो, तुम्ही बघितलं ना सगळं. स्वतः तिकडनं आपण आलो. आणि इकडे एक सांगतो तुम्हाला, मला आवडतं काय माहिती आहे, इकडे यांचं setup, J C B setup आहे, सगळं लॉरी आहे, ट्रक आहे, जे सी बी दो एक दोन आहेत, दोन जे सी बी आहेत, तो रोलर आहे, हा नवीन ट्रॅक्टर आहे त्यांचा. आणि यांचा बिझनेस तर कन्स्ट्रक्शनचा, सिव्हिलचा बिझनेस आहे. आणि तसेच छोट्या खेळण्यातल्या गाड्या पण त्यांनी त्यांच्या घरात लावलेल्या आहेत. म्हणजे किती, एक दोन तीन चार पाच सहा, सहा गाड्या. काय ते अजून अजून दोन आहेत, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ एवढे. अजून टँकर आहे मग ना, नऊ, म्हणजे नऊ आहेत. तर आपल्या हेडगावामध्ये पूर्ण आपल्या वैभववाडीमध्ये पूर्ण काम ते बघतात सगळं कन्स्ट्रक्शनचं, सगळं रोड बीडचं सगळं कामं काय असतील ते सगळं ते बघतात सगळं. सो हा त्यांचा सेटअप आहे. नंबर मिळाला तर आपण देऊ, म्हणजे कोणाला वैभववाडीत कामं असतील तर ते त्यांना सांगू शकतात, कॉन्टॅक्ट करू शकतात. ओके, आणि आम्ही त्यांना टॅग पण करतो. प्रांजल, प्रांजल आहे, प्रांजलला लक्षात आहे माझं नाव, तर आपण टॅग करूया. ओके, तर चलो. इकडे ते सनबर्डचं हे आहे ना, नेस्ट आहे, घरटं आहे, इथे होता ह्या फुलावर आता.
घरट हा
तर तिकडनं येऊन बघेल बघेल परत.
मस्त आहे.
मी ट्राय करतोय, कॅप्चर होत नाही. ह्याच्यासाठी यायचं म्हणजे इकडे प्रॉपर टाईम काढून यावं लागतं इकडे असं, है ना, काय गडबडीत काय होत नाही.
होय.
चला लगेच येऊया ना दिवाळीनंतर, सो लॉंग विकेंड बघूया, नाही येऊया.
कधी यायचं परत? हा. हो.
नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावणे आणि ऋतुजा विनय रावणे, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Malvani ऑन व्हील्समध्ये. सो झाले सात दिवस झाले, आता मुंबईत जायचा होय.
हो ना.
सो आता हां नाही जायचं पण जाऊचं आता, काय करणार, कामाधंद्याची माणसं असले की जाऊच लागतं.
नाही जाऊचा. होय.
ते रस्त्याचं काम चालू आहे, करायचं आपल्याला आता. आपण काल सुनील रावराणेंशी बोललो आहे, त्यावेळे पाऊस जाऊ दे, आपण करूया.
हम्म.
पॅकिंग झाली आहे, थोडीशी बाकी आहे. ह्या काय हा पांढरो केस वाटतं ह्यो, पांढरो केस.
काय?
आता आपण चाललोय वैभववाडीत. मागे तुम्हाला काजूचा ब्लॉग दाखवला होता ना, त्यांच्याकडे काजू घ्यायला चाललोय.
हो.
तर त्यांच्याकडचे काजू पण चांगले आहेत एकदम, मस्त आहेत एकदम, टवटवीत एकदम. साईज वगैरे पण त्यांची व्हरायटी आता मी परत दाखवतो तुम्हाला.
साईज साईज चांगली आहे. हा, साईज आणि क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी चांगली त्यांच्याकडे.
हा.
तर परत दाखवूया आपण ते. तर पॅकिंग करायची गाडी पण जरा वॉश करून घेऊया येताना. आणि चिवडा पण घ्यायचा आपल्याला दीपूकडनं वैभववाडीत जाऊन.
होय, मसाला पण घ्यायचा.
हां, आणि मग आपण मग कटवडा पण खाऊया आता, ठीक आहे.
ते मेन आहे, हायलाइट ऑफ the day ते आहे.
हां, आता आपण संध्याकाळी आता हां चार वाजता निघतो आपण आता. संध्याकाळचे चार वाजले की निघणार. मुंबई गोवाने झालो आहे, चार वाजले की निघणार, मुंबई गोवाने जाणार आपण आता, ठीक आहे. चला.
हम्म.
सो हां, मग आता आपण काजू घ्यायला आलो ना.
हे बाराशेच आहे.
हे बाराशेचं आहे, हे अकराशेचं आणि हे
हा, आणि हे अकराशेच आहेत. पण पाव पावचे पॅकेट नाही, अर्धाचे ते अर्धा करून देतील.
हां अर्धाचे दोन चालतील.
अर्ध्याचे करून दे.
हा, अर्धाचे चार.
हां, मग हे कुठलं आहे? बाराशेचं आहे आणि ह्या आहे तर नऊशेचं आहे.
हा, नाही, बाराशेच आहे.
नऊशेला सगळे संपले.
नऊशे वाले आहेत ना.
नऊशे का पाहिजे तुला? अच्छा, बघायला.
बघतोय फक्त साईज बघतोय, लास्ट टाइम पण ते बघतो.
हा बघा.
हां ना, हां इथं नऊशे आलं.
हम्म.
मग आपण काम करूया बाराशेला.
आणि हजारवाले कोणते?
हजारवाले आहेत.
हे बघ, हे हजारवाले.
हे हजारवाले हे साईज मोठी आहे ना याची फक्त.
हा हा, हेच घेऊया.
मग हे घेऊया ना.
ह्याचं मला अर्धा अर्धा किलो करून द्या ना फक्त.
पण काकाचे पण घ्यायचे आहेत.
मग तू पाव किलोचे आठ पॅकेट बोललेलास, म्हणजे दोन किलो.
हां, मग अर्धाचे चार.
अर्धाचे चार, हे ह्याचे अर्धा अर्धा करून देणार ते चार पॅकेट.
होय, चालेल चालेल.
हां,
कोणता देऊ?
हे हे बाराशे वाले.
एकदम फ्रेश ना, कडक ना एकदम.
हाय श्रीराज.
काय नाही पडले ना,
हाय.
काय म्हणताय?
काय नाही पडणार ना नंतर, म्हणजे काही होतं नरम होतं.
नाही नाही, आता किती आठ दिवसापूर्वीच आहे. आता आठ दिवस झाले ना त्याला, गणपतीला सुट्टी पडली ती, त्याच्यात एवढाच आहे.
होय ना. हां
जास्त दिवस ठेवत पण नाही आम्ही.
हां, तर माका दोन किलो हवे आहेत. दोन किलो म्हणजे मग अर्धाचे चार पॅकेट होतील.
अर्धाचे चार पॅकेट. हां.
हां हा, त्यांच्याकडे असा रेट आहे आणि हा सीजनल असतो. तुम्ही म्हणाल की तोच असेल ऑल the time, नाही ना? होय ना, सीजनल असू शकतो रेट, है ना, बदलू शकतो प प्रत्येक वेळेला.
हो.
मागचा तुमचा व्हिडिओ बऱ्याच लोकांनी पाहिला, तो सगळ्यांना आवडला सगळ्यांना. ते बोलले ना तुमचे मिस्टर दा गुजरातवरनं फोन येलो होतो त्यांका. आणि इकडे सगळं ते सॉर्टिंग होतं, हे मागे दाखवलं होतं, ते सॉर्टिंग होतं. आणि तिथे मागे त्यांची फॅक्टरी आहे, ती आहे त्यांची फॅक्टरी आहे. आता सगळं बंद आहे, चालू होईल नंतर हळूहळू. सो इथे वेट बीट करून होतं सगळं आणि सॉर्टेड आहेत. तुम्हाला पॅकिंग वगैरे प्रॉपर करून मिळेल, एकदम सिस्टमॅटिक एकदम.
ए, तोंडात नको घालू. तोंडात नाही, नाही, नाही.
काय आलं
बुबू, हा.
बुबू?
ए, तेव्हा हा दादा हाकलतो ना.
हे तोंडात नको घालू.
Tata bye bye. चला आता आपण निघूया. आता आपण टाटा बाय. तू येतो मुंबईला? चल मुंबईला जाऊया का चौकीला. आम्ही पण का चौकीला राहतो. सो आता आपण आलोय वैभववाडीला. आज वैभववाडीचा बाजार आहे आणि नेमका मला पण लक्षात नाही बुधवारचा बाजार असं म्हटलं ना मी, तर गेल्या मंगळवारी झालो होतो, कारण बुधवारी गणेश चतुर्थी होती ना, तर गेल्या मंगळवारी झालो होतो बाजार.
हो
पण आता आज बुधवार, आता आता बुधवारचा बाजार भरला. मी तरी म्हटलं एवढी गर्दी का, गर्दी का, तर आता मला कळलं लगेच आज वार बुधवार, आता आज बाजार भरला वैभववाडीचा.
हो
आणि आता आता मुंबईकर माका वाटतं सगळं Shopping करून मुंबईत जातील आता.
हो.
होय मस्त फुल भारी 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 बरं झालं बघा बा याच्याकडेच आपला Ganpati Bappa तो गेला ना. आपला बाळा आपला बाळा का दुकानाचा खाली येत आहे बुधवारचा, त्या वर असतं ना त्या तो बुधवारचा हे येतं खाली येतं ते.
हा
ह्या काय घेऊचा काय काय नाही काय. चला दुपारी निघतो. हो हा ऑफिसची कामं बघूया. चालेल चल टाटा.
काय मला गाडीकडे जायचंय.
गाड्या कोंबडं बघा तो उभा आहे, बांधून ठेवलं नाही की काय?
होय होय.
आता उभं करलं बघा तो भारी गेला का?
आज बुधवार आहे ना.
बुधवार आहे ना आज त्याचा.
आतमध्ये बघ किती मोठा आहे.
अरे हाय कोंबडं मिळता म्हणून ठेवलं. ॲडव्हर्टाईज. होय मोठे आहेत कोंबडे.
हे विकायला ठेवले तुम्ही? कसं आहे वजन?
गावठी आहेत की
वजन वर
गावठी ना प्र प्युअर गावठी वाटत नाही.
हा साडेचार.
साडेचारशेवाला. सो इकडे काय गाऊन पण आहे त्यांच्याकडे, गाऊन झाडा झाडू वगैरे. विचार कसे आहेत ते गाऊन कसे आहेत ते? साडेतीनशे ना, चांगलं आहे त्याचे.
हे काय फ्री साईज आहे? अच्छा.
तिकडे फ्री आहे त्या साईडला. तिकडे झाडू कोयती गावाला काय बैलांना गुरांना काय लागत असेल तर ते पण आहेत, बरेच आहेत. हे बघा इकडे पण कपड्याची दुकान आहेत. हे अच्छा बरंच कपडे आहे फ्री साईज या साईडला घेतले सगळे. हे बघ हे पण चांगलं आहे आपल्याकडे, चांगलं आहे.
हे खूपच पातळ आहे बघ ना.
ही पॅन्ट बघ कशी, ही पण चांगलं आहे पॅन्ट.
हा ते तुला बघ ते ह्याचे वाले पाहिजे असतील तर ते कॉटन काय बोलतो ना तू शोधत असतो ते.
होय होय पॅन्ट कॉटनवाले ना हे काय ते कसे आहेत?
हे ते माझ्याकडे बहुतेक. आम्ही वैभववाडीला येऊन हाफ पॅन्ट बघतोय.
होय मी लहानपणी घेत होते, आता तर बऱ्याच वर्षांनी घेत.
हाफ पॅन्ट बघतोय वैभववाडीला येऊन.
कशी घेऊ? कशी घेऊ काय? काही घेऊ? ही घेऊ?
हा ती एक घे.
ते घेत आहे. आणि ती शाळेतली घेऊ, शाळेतली पॅन्ट आहे ना शाळेतली, काही घेऊ?
<laughs>
इथे मोहित
सेमच वाटतं ते, काय मला वेगळं नाही वाटत आहे काय.
सगळा बाजार. आणि आज आपण आलोय परत आपल्या गाड शॉ शॉपमध्ये, शोरूम बोलणार ते आहे पण
आणि तिकडे
सगळं चांगला मिळतं यांच्याकडे, सगळं मस्त मिळतं. अशा तांदळाची व्हरायटी पण असते सगळी. पहिला रुचिरा मसाला ना, महालक्ष्मी मसाला आणि रुचिरा मसाला Sindhudurg.
रुचिरा. हो, आणि विमचं साय.
विमचं पण ठेवा एक एक सुपर मार्ट.
अजून काहीतरी घ्यायचं तुला रे?
सो आता आपण हे बाजार पण हा मोठा बाजार आहे यांच्याकडे, मोठा मोठा बाजार आहे. वैभववाडी म्हणजे आमचा म्हटलं की मोठा बाजार म्हणजे कसं काय, बाजारपेठच मोठी आहे ना आमची, जागा पण आहे बसूक चांगली. सो आता आपण काय धावता, काय घेऊचा? फरसान, फरसान घेऊचा, तो चिवडो घेऊचा, चिवडो घेऊचा. आता बाजार तर चालूच आहे, पण हे ऑल the time चालू असतं. भारत बेकरी हे त्याचं बेकरी म्हणजे मका ते कचोरी बघायला पाहिजे आता. अजून काय बटर खारी वगैरे काय घ्यायचं असेल तुम्हाला सगळीकडे स्वीट वगैरे पण मिळतं सगळं. ओके. आणि महालक्ष्मी बेकरीमध्ये पण तुमका सगळं मिळतं त्याच्याकडे. आता आपण ह्या झाला की मग आपण निघूया, कटवडं खाऊन निघूया ना. अजून काय घ्यायचा काय लाडू बिडू काय
नाही, आपलं झालं
माहिता? हे बघ, हे आपण नाही घेतलं. बालुशाही ना, बालुशाही काय बालुशाही आहे ना ती थोडीशी, हे बालुशाही आहे ना, घेऊया ना एवढी खायला आपण घाल.
असं वाटतं मला.
बालुशाही खातो आपण कधी मुंबई आपलं घेऊन दुपारी निघतोय, जेवून निघतो मुंबईला. मध्ये नंतर राऊंड मारीन, घराचं काम बाकी आहे ना, आणि ते रस्त्याचं काम पण बाकी आहे. ते पाईप टाकायचं आहे खाली, गाडी उतरत नाही खाली, माझी माती झाली आहे पूर्ण तिकडे सगळी. पावसाचं झाल्यानंतर ते सांगून येलं एका तो धंदा करत नंतर काम बघू. त्याच्याकडे तुम्हाला जे पाहिजे ते सगळं मिळतं त्याच्याकडे, काय नाही असं नाही, सगळंच आहे. सो झालेलं आहे सगळं घेऊन आता पुढच्या मार्गाला लागूया आपण, थोडासा काहीतरी नाश्ता करून. सव्वा पा पावणे बारा झाला, दोनशे सत्तर, टू सेवन्टी. तर आता इकडनं करूया, नाही आहे ना करूया क्रॉस. ही बाकीचे शॉप आहेत ते परमनंट आहेत, हे बाजाराची मधली आहेत ते जरा बाजारात लागतात तेवढीच आहेत. बघ ना, आहे ना गेला ना यांच्याकडे तुला ना काय काय गोष्टी आहेत ना गावच्या पण मिळतात आहे, म्हणजे मुंबईला नाही मिळणार तुला, बाकी काही नाही मिळणार त्या गावा गोष्टी, कळलं ना? तर तुका गावाला मिळणार त्याच्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे आपल्या गावात वैभववाडीत तर बरंच आहेत. हे बघा हे भांडी वगैरे ते पण. आता आपण परत योगेशाच्या दुकानात चाललो, ये क्रॉस कर, क्रॉस कर. आणि वैभववाडी ह्या टायमात बाजारात गेलात ना की पार्किंगचा विषय नाही आहे, पार्किंग डायरेक्ट तुमची लांब काहीतरी करा ती आणि मग यावा.
विचार आज तरी मिळणार का?
होय आज तरी आमका मिळू दे बाबा खाऊ कटवडो.
कटवाड्याची वाट बघतोय विनय. आला काय? आम्ही दोन दिवस थांबलोय, दोन दिवस आम्ही येतोय या दुकानातून परत जातोय.
परत आम्ही येऊन आता आठवडा झाला, दोन आठवडा झाला, कटवडा खाऊकच नाही मिळाला.
दोन आठ.
आता तो मस्त गरम गरम कट टाकतो त्याच्यावरनं.
हा हा, तेव्हा टाकतात तिकडे. होय.
आला का एवढी उंच वाट काय आहे? ही मिसळ आहे, ही मिसळ आहे आणि हा कटवडा आहे.
ही मिसळ आहे. कटवडा, येस.
ओके, दोघांचं हे सेम असतं, भाजी सेम असते, फक्त काय असतं वडा आणि मिसळ.
वडा त्याच्यात आहे. हा.
हां, मूग मटकीची भाजी आहे ही, है ना.
होय होय
आणि फरसाण आपल्या गावचा फरसाण आहे, लाल फरसाण असतं ते आहे.
होय होय ते वाला.
हा, आणि वरती कोशिंबीर आहे मस्तपैकी. आणि मिक्स भाजी आहे ही. मूग मटकी, मूग मूग मटकीची मिक्स भाजी आहे. गावचा ते आपलं नायलॉन शेव बोलतो ना ते आहेत, बारीक शेव एकदम.
होय
गावचा फरसाण, लाल फरसाण आहे गावचं आहे.
होय
आणि कोथिंबीर टाकून दिली आहे वरती मस्तपैकी गार्निशिंग म्हणून.
होय. मिक्स कर सगळं.
हे असं मिक्स करून खायचं आणि त्यामध्ये आपण असा कांदा असा मिक्स करायचा आपण त्यामध्ये मस्तपैकी.
लिंबू.
कांदा असा मिक्स करायचा, लिंबू मिक्स नाही करत, लिंबू पिळायचा.
पण तू आज मिसळ का खातोय? तुझा कटवडा इकडे वाट बघतोय.
तुझं तयार करून देतो आहे सगळं. असा लिंबू मिक्स केला, वरना सॉरी पिळला की आपण वाजून याचा मिक्स करून घ्यायचा. आता हे तुझ्या टेस्ट करून सांगेल, मी कटवडा सांगणार टेस्ट करून.
कटवडा छान दिसतोय पण.
कटवडा तर भारीच दिसतो एकदम, कटवडाचा विषयच नाही. मिसळ कशी आहे सांग आता, भारी आहे, मस्त आहे एकदम टेस्टी ना.
हम्म.
अजून एक खाऊ शकतो ना. <laughs> आता कटवडा बघा, कटवड्यामध्ये बघाल ना खूप कमी मिळते.
अरे मिसळ म्हणजे इथेच इथेच मिळत असेल.
हां, असे आहे गावाकडे मिळतं. आणि आता बघाल ना कटवड्यात पातळ सांबार आहे कटवड्याचा, पातळ सांबार आहे, थोडासा फरसाणा त्यामध्ये आणि वडू एक आणि नायलॉन शेव है ना. सांबार पातळ आहे, हे बघ पातळ सांबार, तेच सांबार फक्त पातळ असतं भाजी.
हा. सो बेसिकली त्यांनी वरचा जो कट आहे ना तो इकडे दिलाय आणि मिसळ इकडे दिली आहे.
कट आहे तो दिला म्हणून कटवडा. हां, कळलं ना, कट म्हणजे काय, वरचा सांबाराचा वरचा कट.
हा. मिसळचा जो कट आहे ना तो इकडे.
हा बघ.
वडा उघडला तो.
हां, आता आपण मिक्स करूया कांदा त्यामध्ये मिक्स करूया आपण मस्तपैकी. हां, मस्त मस्त एकदम मस्त.
थोडासा बस बस बस.
होय होय होय.
गरम गरम अं, दिलं.
आता आता मी जरा कटवडा टेस्ट करून सांगतोय. तर याचा कट वडो घेतला, थोडं कट आणि वडो घेतला, बघलात ना? कट कट वडो कट आणि वडो घेतलाय, बघलात ना?
गरम असेल हवं.
मन तृप्त झाला.
हम्म. आम्ही दोन दिवस येतोय परत जातोय, दोन दिवस येतोय परत जातोय.
खाऊ घ्या सगळ्यांनी, मस्त मस्त. कटवडा म्हणजे ना आपल्या कोकणातली एक आठवण असते, म्हणजे ओळख असते कटवडा. आणि खूप आता तर नवीन नाही आहे ते, खूप पूर्वीपासून आहे.
खूप आधीपासून आहे हो.
म्हणजे मी लहान होतो तेव्हा तर सोशल मीडिया पण एवढा नव्हता. आता मला वाटतं इंटरनेट असेल तेवढा, नंतर नव्हता काय इंटरनेट पण नसेल तेव्हा, इंटरनेट ते पण नसेल मला वाटतं, तेव्हा असेल पण एवढं नसेल.
काय होतं? काय इंटरनेट?
तेव्हापासूनची ओळख आहे कटवडा म्हणजे. मग कोकणामध्ये कसं माहिती आहे ना, प्रत्येक मग पूर्ण कोकणात कटवडा तर फेमसच आहे, बट कट वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असतात. उसळ असते, वाटाण्याची भाजी असते, वाटाणा भाजी असते, आणि आपल्याकडे आहे मिक्स असे. आणि मेन ते हीच आहे मिसळ वगैरे बघा ना,
हम्म हम्म हम्म.
त्याकडे कट घे तुका
मटकीची. नको, मला पोट भरलं. मन पण भरलं माझं, पोट पण भरलं.
मन भरलं पाहिजे, पोट नाही भरलं तरी. सो आपलं झालंय कटवडा खाऊन झाला, मस्त झाला कटवडा मिसळ, पोट भरला, गावा गेल्यासारखा वाटला ना.
मस्त झालं. ए नेला एक कोंबडा नेला, ते बघ ते बघ.
कोंबडो घेतला नाही त्यांनी, कोंबो घेतला नाही ना?
होय.
होय. चला, हा रस्ता जे नवीन ब्लॉग बघतात त्यांच्यासाठी या. सरळ गेलो फोंड्यात, डाव्या बाजूक गेला चांगलवाडीत, आणि उजव्या बाजू गेला असता तुम्ही जाणार काय तळेकराकडेच, म्हणजे उजव्या बाजू काय नाही, गाव वाडी आहे गावची. आणि आपली नगरपंचायत ते समोर हा आहे गणेश नगरमध्ये पूजा.
पूजा आज महाप्रसाद आहे.
चला, ब्रिज वैभववाडीचा ब्रिज झालाय, पण त्या पुढचा मागचा नाही झालाय.
हम्म.
म्हणजे एंट्री पॉईंट एक्झिट पॉईंट असतात ना दोन्ही साईडचे, ते रवलेत.
हा.
मागे त्याच्या पुलावरनं पाणी गेला होता एकदा, जुन्या पुलावरनं.
हो.
हा बरीच वर्ष आली त्याला.
हो.
एस टी एकदम अडकली होती, थांबली होती, अडकली ना बाहेरच थांबली होती मागे अशी.
हम्म.
कुठं गेलो होतो पेपरात, Sindhudurg पेठ, Sindhudurg. सो मंडळी, पुनर्मिलाप झालेला आहे बाप्पाचा. सात दिवस यावर्षी गौरी गणपती सात दिवस होते यंदा. तो वाईट वाटतं थोडं, म्हणजे आपले बाप्पा सात दिवस असतात, मजा असते, आपण बोलतो त्यांच्याशी, आपण आपले प्रॉब्लेम शेअर करतो, चांगल्या गोष्टी शेअर करतो, आपण काही ना काही आपण मागणं असतं, काही देणं असतं आपलं, आणि मस्तपैकी आपण गप्पा गोष्टी करतो, भजन असतात. सो हा आपल्याकरता एक असा सोहळा होता वैभववाडीतला, येडगावातला. नक्कीच तुमच्या गावात कसा असा एक सोहळा असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. फोटो काढून शेअर करा. आपल्या Instagramला Malvani ऑन व्हील्सला टॅग करा. यूट्यूबवरती शेअर केला तर तिकडे पण Malvani ऑन व्हील्स आहे, त्याला पण टॅग करा. रील शेअर करताना टॅग करा, म्हणजे आम्हाला पण कळलं, आम्ही इथे रिशेअर करू. तुम्हाला कसं वाटलं आमच्याकडचा पुनर्मिलाप सोहळा म्हणतो, जे नवीन आहेत त्यांना सांगतो. पुनर्मिलाप म्हणजे विसर्जन नाही बोलत आपण, विसर्जन म्हणजे झालं, पुनर्मिलाप म्हणजे परत भेटणार आपण, मिलाप म्हणजे पुनर्मिलाप, परत भेटणार आपण पुढच्या वर्षी. तो असा आहे. बरेच गाडीवाडीतले असतो आम्ही, रावराणे असतो, सगळे असतात, बालेकर फॅमिली असते, सुतार फॅमिली असते. सुतार I guess मला वाटतं ते जातात, दुसरी जुनी आहे ना नदीची जागा, ते जातात वाटतं ते. सो असा हा सोहळा आहे. आता वर्षानुवर्ष आपण म्हणजे वर्षानुवर्ष आपण कोकणात साजरा करतो सण, सगळीकडे साजरा करतात. तुम्ही तुमच्याकडचं पण सांगू शकता. वर्षभर वाट बघितलेली असते की ही तयारी करायची, ती करायची, तयारी करायची, यावर्षी डेकोरेशन काय, पडदे कुठले, हार कसा करायचा, फुलं काही नाही आणायची, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि ते सगळं आपण हळूहळू हळू प्लॅनिंग करत सगळं करत करत सात का पाच दिवस का अकरा दिवस सपकन निघून जातात असे. आणि मग परत पुढे पुढच्या वर्षाची प्लॅनिंग चालू होते. तर या सगळ्या गोष्टी आहेत. नक्कीच एक आनंद असतो. तुम्हाला कुठला मुमेंट जास्त आवडला? म्हणजे गणपती आपण ते घाटावरती लाईनीमध्ये बसवतो, ते आरती करताना, सगळेच मुमेंट चांगले आहेत, पण प्रत्येकाचा एक फेवरेट मुमेंट असतो. कोणता आहे, आणतानाचा, पूजा करताना, भजन करताना, किंवा आपलं जागरण असतं कधी, किंवा आपलं विसर्जन पुनर्मिलाप असतं तेव्हा ते कसं करतात, ते सगळं असणाऱ्या गोष्टी शेअर करू शकता. तर जास्त काय बोलू शकत नाही, आता काय या टॉपिकवरती काय बोलायचं काय कळत नाही आपल्याला. त्याच जोमाने त्याच जोशाने आपण परत पुढच्या वर्षाची आपण बाप्पाची वाट बघणार, तयारी करायची असते, नवीन नवीन डेकोरेशन असतं. सो चला, नक्की तुम्हाला आवडलं असेल तर लाईक शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबा. तुला काय वाटलं? मस्त ना?
मस्त वाटलं, पटकन गेले.
पटकन तेच म्हटलं मी, आपण वर्षभर वाट बघतो, तयारी करतो, प्लॅनिंग करतो, आणि हे अकरा दिवस किंवा दहा दिवस, पाच दिवस, सात दिवस झपकन निघून जातात लगेच.
मागच्या वर्षी पण असंच झालं. होय, सात दिवस अकरा पण नाही निघून जात.
बरं पुढच्या वर्षी तयारी. आणि ते हे ह्या पोर कोण आहे? ह्या पोर कोण आहे? चालला बघ. ए कोण रे? काय झालं इथं?
ती रडतीये घरी जायचं.
काय झालं काय तिथं आता? हा गो,
अरे ती रस्त्यापर्यंत जात होती तर समीक्षा ओरडली तिला, रस्त्यावर नको जाऊ. तिला राग आला.
बरोबर आहे मग, बरोबर आहे.
मग ती आता तिला म्हणलं घरी जायचं, तिला जाऊ दे.
रस्त्यावर मग पाणीपुरी कोण खाणार आता बाब्यात?
मग
शेवपुरी पण हा. अरे तो कटवड कोण खाणार मग?
जाऊ दे, समीक्षा आहे. तिला मी तिला मी ओरडले, रस्त्यापर्यंत कशाला हे करते.
येईल ती, येईल ती. थांब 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 थांबली. माका कोणीतरी बोलवा रे, माका कोणीतरी बोलवा रे म्हणून थांबली ती. हे सरा लवकर रे, हे सरा. सो नक्की तुम्हाला आवडलं असेल. हे बघा ही समीक्षा. आता काय, आता तर चांगली तयारी करू येईल आता काय. सो ठीक आहे, लवकर लवकर आपण नवीन लवकर भेटू. टिल then Hariom Shriram Amba जना सहित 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 Ganpati Bappa मोरया.